माधुरी हत्तीन गुजरातला हलविल्याच्या निषेधार्थ मिरजमध्ये जैन समाजाचं आंदोलन. नांदणीतील माधुरी हत्तीला वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ मिरजमध्ये सकल जैन समाजाकडून रिलायन्स कंपनीच्या उत्पादनावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जैन समाजाकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी रिलायन्सचं पोस्टर फाडून व त्यास जोडे मारून अंबानी यांच्या विरोधात घोषणा दिल्या. तसेच माधुरी हत्तीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येनं जैन समाज बांधव उपस्थित होते. जैन समाजाच्या वतीनं असा ठराव करण्यात आलाय की आता रिलायन्स कंपनीची कोणतीही वस्तू खरेदी केली जाणार नाही. यामुळे अंबानी समूहावर सामाजिकदृष्ट्या दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे.
माऊत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी. त्यामुळं आमच्याकडे माऊत नसल्यामुळं राजू शेट्टींनी की गडचिरोलीला सांगितलं की तोपर्यंत तुम्ही हत्ती ठेवा, आम्हाला माऊत मिळूस तोपर्यंत. त्यावेळेस कोण तिथं एंट्री मारली नाही. आजच पेटा कसं एंट्री मारते आम्हाला याचं म्हणणं आहे. पेटा आज कसं येतोय, हे अंबानीचे कोणतर आहेत, यांना काहीतरी मिळतंय, त्यामुळे तिथं पेटा एंट्री मारते. आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला की तुम्ही हत्ती पाणी प्रेम काय असते ते. हे आम्ही देशामध्ये 14,000 गोशाळा चालवतो जैन समाज 16,000 पैकी.
16,000.
आणि मी फक्त जैन समाज म्हणणार नाही, आज गुजरातला काय काय केलंय बघा. आज हत्ती जैन समाजाचा जातोय असा विषय नाही, एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसानं म्हणून नाही की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे, एवढं आमची.
नांदणी येथील महादेवी हत्ती जे 2 दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला, वनतारामध्ये नेला, जे वनतारा आनंद अंबानीचे सुपुत्र अनंत अंबानी हे चालवतात, ह्या निमित्त जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. या हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली, कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे 35 ते 40 वर्षापासून ऋणानुसंबंध आहेत. त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना तिथं जोडलेल्या गेलेल्या आहेत. पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी ढाल बनवून वनताराने जे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार, त्यांचा आम्ही सर्व सर्व मिरज शहर जैन समाज सर त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हत्ती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं, परत आम्ही याचिका दाखल करून त्या हत्तीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन जैन समाज प्रयत्न करणार आहे. आज झालेल्या गोष्टीचा, जे माधवी हत्तीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं, त्याबद्दल आम्ही सर्व मिरज शहर जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो. इथं त्यांच्या जे अंबानीचे प्रॉडक्ट आहेत, रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेंड्स असू दे, त्याचं आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आजपासून आम्ही वापरणार नाही. यापुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत, उत्पादन आहेत, याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही आहे. 2018ला राजू शेट्टींनी एक पत्र दिलं होतं की खासदार असताना, पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे, वनताऱ्यासाठी कशाला पाहिजे हा हात? बोल बोल बोल.